इकडे एक टिडा आम्हाला भेटलेला आहे आणि इकडे आता आम्ही रांगोळी वगैरे करणार, हळदी कुंकू जे काही मंगळसूत्र वगैरे सगळं काही टिड्याला घालणार. नंतर मग हा टिडा घेऊन आम्ही आमची गवर बनवणार. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या गौरीला साडी वगैरे दागिने वगैरे घालून मस्त सजवतो.
दादा हिला बांगड्या भरा,
हिला बांगड्या भरा,
बांगड्या भरा हो बांगड्या भरा,
बांगड्या भरा बांगड्या भरा. किती वर्ष आले तुम्ही आता आले गवर आणायला?
तू किती वर्षाने आली? मी अठ्ठावीस वर्षाने आले.
बापरे, माझी ताई तर शाळेत असताना आले, म्हणजे बघा तिला किती वर्ष झाली असतील. आणि ही ताई अठ्ठावीस वर्षांनी आले, पहिल्यांदाच आले दोघी पण गवर आणण्यासाठी.
अठ्ठावीस वर्षाने आले.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत गवर आणण्यासाठी. आमच्या काकी पण येत आहेत, चहा पित आहेत, त्यासाठी आम्ही थोडंसं इथे थांबतो, नंतर मग निघूया आपण. आज आपण जाणार आहोत गौरी आणण्यासाठी. चला मग. सिटी मारा, सिटी मारा. तिघ तिघे बसलेत बघा कसे. बोलतो तो, बोलत नाही पण. हॅलो, ए मिठू बोल. तो कोणाला आवाज येतो? दादूला. हॅलो, चुपचाप आहेत बघा. एक गवर समोरून येत आहे. अशा प्रकारे आमच्याकडे गवर बनवतात. सो मित्रांनो, आता आम्ही टिडा नेण्यासाठी आलेलो आहोत. गावापासून थोडेशा अंतरावर आमचं मराठी स्कूल आहे, तिकडे आम्ही गवर बनवण्यासाठी येतो. आता आम्ही इकडे एक टिडा शोधणार, तिकडे मग त्या टिड्याची पूजा वगैरे करणार. मग बाकीचे सगळे आजूबाजूचे टिडे असतात ते उपटून आणणार. नंतर मग तिकडे आम्ही त्या टिड्याची गवर बनवतो. चला मग तशा प्रकारे आपण आता गवर बनवायला सुरुवात करूया.
ग- गौराईला.
ही माझी चुलत्यांची मुलगी आहे, मोठी बहीण ताई, आणि माझी सखी बहीण आहे ताई.
मोठी बहीण.
किती वर्ष आले तुम्ही आता आले गवर आणायला?
तू किती वर्षाने आली? मी अठ्ठावीस वर्षाने आले.
बापरे, माझी ताई तर शाळेत असताना आले, म्हणजे बघा तिला किती वर्ष झाली असतील. आणि ही ताई अठ्ठावीस वर्षांनी आले, पहिल्यांदाच आले दोघी पण गवर आणण्यासाठी.
अठ्ठावीस वर्षाने आले.
आणि त्यांना दोघींना पण मी घेऊन आलेले इकडे गवर आणण्यासाठी. सो चला आता पटापट आपण गवर बनवूया, हा, आणि घेऊन जाऊया है ना.
गवर तयार करूया, घेऊन जाऊया.
अशा प्रकारे आमच्याकडे एक टिडा आम्हाला भेटलेला आहे. आणि इकडे आता आम्ही रांगोळी वगैरे करणार, हळदी कुंकू जे काही मंगळसूत्र वगैरे सगळं काही टिड्याला घालणार. नंतर मग हा टिडा घेऊन आम्ही आमची गवर बनवणार. सो अशा प्रकारे पूजा करून झालेली आहे, नैवेद्य वगैरे दाखवून आता पाच वासनी असणार, त्या सगळ्या आरती वगैरे करणार. नंतर मग आम्ही गवर बनवायला सुरुवात करणार. ही पण बघा दुसरी गवर निघालेली आहे. ही गवर आहे दुसऱ्या वाडीची, ती पण निघालेली आहे. सो अशा प्रकारे आमच्याकडे टिड्याची गवर बनवली जाते आणि नंतर मग धोती नेसवतात.
पाणी थंड गार पाणी,
थंडगार पाणी, थंडगार पाणी,
गार पाणी थंडगार पाणी.
राजनाच्या बुंद्यावाली थंड गार पाणी थंड गार पाणी.
काय बोले लेक माझी सरावण तानी सरावण तानी.
आय बोले रे माझी सरावना सरावना. मित्रांनो, मस्त गौराई आमची तयार झालेली आहे. आता आम्ही नेणारच आहोत, पण सगळ्या महिला मंडळ बघा पाऊस वगैरे ना एवढी रंगत आलेली आहे की इकडे अं, नाचत आहेत, गरबा खेळत आहेत किंवा गौरीची जी गाणी आहेत ती बोलून मस्तपैकी गौरीचा आमच्या आगमनाची आम्ही तयारी करत आहोत. चला आपण मग त्यामध्ये सामील होऊया.
कसाने दादाईला बांगड्या भरा,
हिला बांगड्या भरा,
बांगड्या भरा हो बांगड्या भरा,
बांगड्या भरा बांगड्या भरा,
बांगड्या भरा हो बांगड्या भरा,
बांगड्या भरा बांगड्या भरा. ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू, जय देव जय देव. अशा प्रकारे आमच्याकडे गवर सजवली, आरती वगैरे झाली. आता आम्ही गवर घेऊन जात आहोत.
मग बोलूया.
तुलसी गा किती पाने, तुलसी गा किती पाने फुलसी.
नदीच्या झोकाखाली किती गावरा लवासी गा किती गावरा लवासी. नदीच्या झोकाखाली किती गावरा लवासी गा किती गावरा लवासी. नदीच्या झोकाखाली किती गावरा लवासी गा किती गावरा लवासी.
कोतवालकर हात कुठे रे, गवर आली. सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. आणि रात्री गौरी आईचं आगमन झालं. आगमन झाल्यानंतर मग मी घरी आली. मग आमच्याकडे नाच आलेला, जे रोजचे आम्ही गावचे नाच बोलतो त्यातला पण एक नाच आलेला. मग मी गौरी आईकडे गेली नाही. सो आज आहे गौरी आईचा ओवसा. दरवर्षीप्रमाणे मी तयार झालेली आहे, साडी घातलेली आहे. वहिनी आणि ताई पण तयार झालेली आहे. इकडे आमची दीदी दीदी पण आमची तयार झालेली आहे. आणि आता मी ओवसण्यासाठी गौरी आईकडे चाललेलो. चला मग आता गौरी आई मस्त कालपासून नटून ठटून बसलेली आहे, तिचं पण दर्शन करूया आणि गौरी आईचा ओवसा पण करूया. चला मग. सो मित्रांनो, मी आता गौरी आईच्या इथे आलेली आहे आणि खूप सारे आज इथे नवीन ओवसा पण आहे, जो नवीन ज्यांचं लग्न होतं त्यांचा ओवसा करतात.
तर सु-, खूप साऱ्या महिला ओवसा करून गेलेल्या आहेत. आता आम्ही इकडे गौरी आईला ओवसतो आणि तुम्हाला दाखवते की आमची गौरी आई किती मस्त नटून टटून बसलेली आहे. चला आपण दर्शन करूया. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या गौरीला साडी वगैरे दागिने वगैरे घालून मस्त सजवतो. आणि अशा प्रकारे इकडे जे आपण ओवसतो त्यामधला जो पहिला वाण असतो करणफणीचा तो इकडे ठेवला जातो. आणि इकडे गणपती बाप्पा विराजमान झालेले, तिकडे पण आपण आरती करूया, पूजा करूया. असं करू ठेवू. सो मित्रांनो, आमचं हे कुलदेवताचं मंदिर आहे. इकडे इकडे आता आम्ही आलेलो आहोत. इकडे पण आम्ही पूजा वगैरे करतो. एक एक वाण आम्ही इकडे पण ठेवतो. सो मित्रांनो, आता कुलदेवताकडून तुलसी आईची पूजा करून आता आम्ही आलेलो गणपती बाप्पाच्या इकडे. इकडे पण आता आम्ही पूजा करणार, एक वाण गणपती बाप्पाला देणार आणि नंतर मग सगळे वाण सगळे भाऊराया, कारभारी, बाबा वगैरे, चुलते कोण असतील, मामा वगैरे त्यांना देणार. आता इकडे वाण देण्यासाठी प्रोग्राम चालू आहे आणि आता आमचे बाबा बसलेले आहेत. बाबा पैसे घेतलेत का किसा भरून? किती लेकी आहेत बघा. हा, पहिले आमची आई देते वाण. आम्हाला आशीर्वाद पाहिजे फक्त, आहे ना, पैसे नको आमच्या बाबांकडून.
गीता आहे.
सो हे आता आमचे मोठे भाऊजी आहेत, खूप वर्षातून आलेले आहेत, त्यांना आता आम्ही वाण देत आहोत. आ, एक आई आहे आणि एक आमची वहिनी आहे, बाकी सगळे आम्ही बहिणाबाई आहोत. सो मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही टी शर्ट आणले गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी, ते आता आम्ही खोलत आहोत. आणि इकडे पाऊस आहे, दोघांनी नीट बघा.
लाईनीत उभं राहणार ते गणपती बाप्पा.
आणि हे आमच्या साईने आणि आराध्याने टी शर्ट घातलेले आहेत. भाऊ पाठी फिर. गणपती बाप्पाचा लोगो आहे आणि मागे पण बाप्पा उतेकर परिवाराचा रौप्य महोत्सव पंचवीस आणि माझ्या युट्यूब चॅनलचं आम्ही नाव टाकले डोंबिवलीकर सपना ब्लॉग.
फोटो जास्त लूजच पाहिजे ते, लूज लागतात टी शर्ट.
अशा प्रकारे आम्ही टी शर्ट छापलेले आहेत. दाखव आराध्याचं पाठी फिर. गणपती बाप्पा.
Morya.
So मित्रांनो, टी शर्ट जे आपण आणलेले आहेत ना ते बाप्पाच्या उद्या आपण विसर्जनासाठी घालणार आहोत. आणि काल आपण गौरी आईचं आगमन केलं, मस्त गौरी आईला वाजत गाजत आणलेली आहे. आज गौरी आईचा आपण ओवसा केलेला आहे आणि आजचा पण मस्त दिवस गेलेला आहे, कालचा पण मस्त दिवस गेलेला आहे. पाऊस तर खूप आहे, पावसाने खूप घाण केलेली आहे पूर्ण. आणि उद्या आपण भेटणार आहोत आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सो आत्ताचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. आत्ताचा छोटासा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन ऑल करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata.